कायचे हो बरे आहे बरे. सकाळचा नजारा बघा किती मस्त वाटतंय. तर फायनली पोचले आम्ही आमच्या गावी कोकणातल्या. मस्त सकाळची वेळ आहे आणि सकाळ सकाळ वातावरण एकदम भारी झाले.
कर्दी खूप दिवसानंतर खातोय आता आम्ही आता आपण.
कर्दी आंबट पण बोलतो त्याला, आंबडकार आंबड.
खूप छान लागते, आंबट काढते त्याच्यामध्ये काहीतरी घालून.
गुरा सोडली हो, याला यायचंय बघायला पाडा. इकडे पाणी तापत ठेवलंय, ते प्यायला पाणी ठेवलंय. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे वाजलेले आहेत साडेबारा, त्यासाठी स्लो बोलतोय. घरातले आमचे बाकी मेंबर्स म्हणजे आई वगैरे भाऊ सगळे जण झोपलेले आहेत आणि आम्ही चाललो आहे फायनली आज गावी. मुलांना सुट्टी पडले तर प्रांजू इकडे, प्रांजू पण आहे बघा इकडे, वर्ष आहे,
तन्नू झोपला.
प्रज्ञू झोपलेला आहे. सो आम्ही चाललो आहे, सुट्टी आता यांना पडले तर प्रज्ञू आम्ही वर्षाने मी चाललो आहे गावी. गावी जाण्याचं पण कारण आहे, इकडे प्रांजू काही येत नाही. प्रांजूची आता एक्झाम पण येणार आहे नेक्स्ट, म्हणजे नवीन वर्षामध्येच एक्झाम सुरू होणार लगेच, तर मग ती येत नाही. तर आम्ही तिघंजण चाललो आहे, वर्षा, मी आणि प्रज्ञू. गावाला आपली शेती भाती आहे, म्हणजे आता तर शेती झाली सगळी, पण झाडं वगैरे असतात, फळझाडं असतात, देखरेख करायला लागते, कधी कधी फेरी मारायला लागतं आणि घराची साफसफाई पण राहते. त्यानिमित्ताने आता म्हटलं जाऊया. आणि वर्षा बरेच दिवस नाही आलेस ना तू गावी, गणपतीच्या नंतर नाहीच.
गणपतीला नाही.
तर आम्ही म्हटलं जरा फेरफटका मारूया, साखरीत पण जाणं होईल, थोडं आपल्या घराकडे पण लक्ष राहील. कारण की पूर्वी सर्रास आम्ही दर महिन्यात दोन दोन तीन तीन चार चार ट्रिपा पण माझ्या व्हायच्या, पण आता खूप वेळा जाता येत नाही कारण की व्यवसाय असल्यामुळे. पण आज आम्ही ठरवलं की जाऊया, मुलांना सुट्टी पण आहे, थोडा वेळ काढला आहे आणि कामातनं पण वेळ काढला आहे थोडासा. आम्ही सगळं बॅकएंडला तयारी ठेवली सगळी, म्हणजे मसाल्याच्या ऑर्डर येतील तर त्या ॲटलिस्ट जातील. आणि आता थोडंसं सुट्टीचा माहोल आहे त्यामुळे थोड्याशा ऑर्डर पण कमी येतील, तर त्या हिशोबाने आम्ही चाललो आहे गावी. तर रात्रीचा प्रवास असणार आहे, रात्र आणि गाडी चाललो आहे आणि बरेच जण सुट्टीमध्ये कोकणात चालले आहेत. तर रस्त्याला जाम आहे, जाम भेटणार आहे पुढे पण. तर पनवेलला आमच्याकडे गाड्या जशा एक वाजतापर्यंत येतात, आता साडेबारा वाजल्या पण निघायचं आहे, सव एक सव्वा एकपर्यंत येतात आणि नंतर पुढे रस्ता मग ते हळूहळू जातात गाड्या. हे मला फोन आला तर गाडीवाल्यांचाच बहुतेक फोन होते. तर आता निघूया घरात ना, तुम्हाला प्रवास बघायला मिळणार आहे. प्रवास थोडक्यात दाखव, बघू कसं काय ते, पुढे जाऊन काय काय अनुभव येतील ते सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सो चला जाऊया.
चला.
त्याला नंतर घाल गाडीत.
चल मा.
हो जरा आणि असा फोन लावा हा.
हवी ती तुला त्या दुसऱ्या हिरव्या चप्पल घेतल्यात त्याला.
फोन लावा.
हा नको.
रात्रीचं निघतोय. आमच्याकडे गाड्या लेटच येतात पनवेलला खूप, असं झोप काढू शकतो एवढे निवांत गाड्या आरामात येतात. येत आहेत नशीब, गाड्या मिळतात तशा.
हो नशिबाने मिळाले.
पण सांगू ती घे बॅग, छोटी छोटी बॅग घे.
अरे बाबा दे इकडे माझ्याकडे.
हे गोली उठला का झोपून? झोप झाली का?
अभ्यास कर.
अभ्यास करायचा आता, ऑनलाईन अभ्यास घेणार तुझा आम्ही आता. चल चला बाय. हां हां चल चल, करतो phone. Bye bye bye.
Bye bye Pranju.
पोली उठला का? आम्ही लहान असताना प्रज्ञूला गावाला न्यायचो, तेव्हाचे व्हिडिओ तुम्ही बघितले असाल आणि आत्ताचे व्हिडिओ. आम्ही तेव्हा उसरलीत नाही निघायचो. गाडीवाल्याचा फोन येतो सारखा सारखा, आला वाटतं. फायनली आपली गाडी आलेली आहे, मंगलमूर्ती ट्रॅव्हल्स. भाऊ आहे आपल्या इकडे आणि सामान ठेवायचं काम चालू आता करतो आम्ही.
सगळं पाठी टाकताय.
जस्ट पोहोचलो आणि गाडी पण टायमातच आले. हा सर, पाठी ठेवा, हे बॅगात पाठी ठेवा. बराच वेळेस बसायला लागतं, आता या टायमाला बरोबर टायमातच गाडी आले. जस्ट पोचायला ना गाडी आला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बऱ्याच दिवसानंतर.
शेवटची ट्रिप महाबळेश्वर काढली तेवढी.
हो, नंतर आता
अच्छा, तेच तुम्ही आहेत का?
हा
हा मग.
अरे, मी ओळखलीच नाही. अरे, बस लोक ओळखायला लागली का मग?
प्रज्ञूसाठी जागा इकडे. आणि इकडे गाडी तशी गाडी फुलच आहे, पाठी सीट खाली आहे फक्त. आणि ही तशी एक्स्ट्राच गाडी सोडली आहे. अचानक प्लॅन झाला ना गाडीचा.
हा, अचानक झाला.
एक वाजता आमची गाडी सोडली आहे. बघा किती वाजता पोहोचतो बघूया सकाळी आपण. किती वाजता पोहोचतो बघूया. भरपूर वेगवेगळ्या गावातली लोकं असतात पंचक्रोशीतली, त्यांना सोडत सोडत गाडी जाते. सो आपण आता मुंबई गोवा हायवे पकडतोय, गावचा रस्ता. ठाणे ठाणे दापोली गाडी आहे. रिस्पॉन्स चांगला आहे बहुतेक. जय आंबोलीकर. <laughs> गौरी शंकरच्या दोन गाड्या दिल्या. दापोली श्री गणेश हॉटेल. आता इकडे गाड्या थांबतात सगळ्या. एक तास इकडे, पाऊण तास तरी जास्त गेला. वर्षा काय उतरली नव्हती, प्रज्ञ झोपलाय. आमच्या गावाकडच्या गाड्या, शक्ती भाऊ आणि बाकीचे मंडळी भेटले, सागर भाऊ वगैरे. आणि आता आमची गाडी चालले गावच्या प्रवासाला. आता गाड्यांचं फिक्स आहे, विरारवरून गाडी साडेसातपर्यंत सातपर्यंत निघते आणि बरोबर ही दोन वाजेपर्यंत इकडे पोचते. गावच्या गाड्या पण ह्याच टायमाला ऑलमोस्ट पोचतात इकडे. म्हणजे बऱ्याच वेळेस गाड्या एक्सचेंज करतात. म्हणजे आता हे सागर भाऊ आहेत आपले, नमस्ते.
मला मला चहा पिताना घ्यायला.
<laughs> चलो, हे आता गावावरून गाडी आणली ना, तर हे परत गाडीत चाललेत गावाला. म्हणजे गावावरून पण गाडी असते एक जाताना इकडून इकडून इकडून.
एक गावावरून एक मुंबईवर.
चलो चलो, ढाब्यावरून गाडी सुटताना मंडळी आम्ही आता टोळफाटा सोडून आतल्या रस्त्याला लागलोय. रस्त्याला धुकं बघा किती, गावाला एवढी थंडी पडली ना, बापरे.
अरे काय दिसत नाही बापरे. सकाळचे वाजलेले आहेत सव्वा पाच आणि गाडी पोचलेली आहे देवारेला. खूप लवकर आली गाडी. आजकाल गाड्या लवकर येतात, रस्ता चांगला झाला ना त्यामुळे. प्रज्ञू वर्षा झोपलेत, सो मी पुढे होतो ना त्यामुळे जास्त झोप नव्हती येत.
हो, म्हणजे आतमध्ये आली वसई
कोंबडा हरवला इकडे. मस्त शेकोटी कोंडा इकडे हे रिक्षावाले काकाने देवारे ती शेकोटी ढोपसा लावून ठेवला ना एकदम. ते रिक्षावाले सकाळ सकाळ इकडे असतात. इथून बरीच गाव आहेत ना आजूबाजूला, त्यामुळे लोक इथून रिक्षाने आपल्या आपल्या गावी येतात. पदुडी उठला बघा. गावाला आलो की सकाळ सकाळचं वातावरण बघायसारखंच असतं एकदम. वाव, काय नजारे आहेत. मस्त वाटत ना. काजूना मस्त मोहर यायला सुरुवात झाली आता. आमच्या गाडीमध्ये फक्त आम्हीच आहोत आणि ही गाडी म्हणजे ऑफ डे, ह्या डे ह्या दिवसाला अशी गाडी नसते ना, शक्यतो नसते. म्हणजे गुरुवारची गाडी सुटत नाही शक्यतो करून. चला फायनली पोचतोय गावात बघा, एंट्री.
बलबुटा खायचा बलबुटा. हे बघ, हे बघ, काळी काळी पडले तिकडं.
गावचा नजारा सकाळ सकाळ पोचतोय. आम्ही अजून लवकर आलो असतो, म्हणजे पाच वाजताच पोचलो असतो, पाच साडेपाचला. गाडी गेली होती केळशीमध्ये सोडायला. गावचा नजारा मस्त वाटतं बघा. कडवी लावली आता, चवळी कडवीची शेती पूर्ण जगलेत कडवे आता. आणि इकडे आपलं गाव.
चला आंबवलीकर.
चला रे, झोप झाली का पूर्ण?
मधू गाड झोपला वाटतं. चला चल, आला गावाला.
चला आलोय बघ गावाला, उजाडला पण गावाला बघ आपला.
तिच्या घरी जाऊन झोप.
आम्ही उतरलोय गावामध्ये, गाडी पाठच्या साईडला थांबवलंय. गावातलीच गाडी आहे, इकडेच थांबेल. कोंबडे हरवत आहेत आणि सूर्योदय झाला इकडे. मस्त सूर्याचा तुम्हाला नजारा दाखवतो, थांबा.
हा.
अये हो,
हो.
थंडी किती पडली गावाला कायचे. हो बरे आहे बरे. तो बघा नजारा, पदू ते बघ. वाव, सकाळचा नजारा बघा किती मस्त वाटतोय. सूर्योदय झालाय, गावचा नजारा आहे पूर्ण मस्त. सूर्य जस्ट डोंगराच्या वरती आलाय आणि आम्ही चालल्यास चालत चालत घरी.
आम्हाला पूर्ण सगळी माणसं उठतच नाही कोण लवकर, थंडीच एवढी पडते. जेव्हा ऊन येईल तेव्हा सगळी बाहेर येतील, घरातच असतील सगळे, चुलीजवळ शेकोटीजवळ. आमची फळझाडं कशी आहेत काय माहिती, सगळी भाजी वगैरे. फायनली पोचलो. वाजलेत साडेसात. एकदाचा पोचलो बाबा. पदुडी कुठं आलो? गावाला. गावाला आलो की सगळ्यात पहिला साफसफाई, ओटीचे पूर्ण झाडू मारले आता अंगण्याची. दालदीन आले बघ पदू, मावरा घेऊन सुकटा सुकटा घेऊन आले.
आहे आमची म्हणू.
खुश झाले, खुश झाले पदूला बघून खुश झाले.
कुठं आली? पिल्लू कुठे आहे विचार तिला. पिल्लू म्हणू, पिल्लू आण पदूला केलाय.
लगेच बघा सगळ्यांच्या गोल गोल फिरते आणि अशी येते. चेहरा जरा जरा हे
वेगळा झालाय जरा ना.
मातीमध्ये कुठेतरी जाऊन आले ते.
हम्म, चेंज झाले जरा.
कशी आहेस तू? चेहरा कसा केलास तू? निळबळवलं ना चेहरा पूर्ण. हो, तो पण आहे बोकी, ती पण बोकी आहे, ती बोकी पण आहे.
सोडून घ्या. ही मस्त दिसते आता व्हाईट वाली.
ते गुबगुबीत झाले.
आता छान दिसते कलर तिचा ग.
हम्म.
हो आई, बरं आहे ना?
आई बरं आहे ना?
हो हो, आता झाले.
हो हो.
तुम्ही पण गेलात ना मुंबईला?
आला तुम्ही जाऊन?
तेव्हा.
हा, गावी पोचलो आता. मस्त जरा फ्रेश हो. आता वर्षाने विस्तव पेटवायला घेतले आणि मस्त पाणी वगैरे तापून आंघोळ करायची गरम गरम पाण्याने. नंतर चहा वगैरे होईल, दिवस सुरू होईल. परत मग आता खेळायची सुरुवात झाली. आणि घरी आता इकडे रेंज पकडते बी एस एन एलची, कधी कधी रेंज गायब होते. घरी फोन करून सांगितलं आहे पोचले म्हणून, ते पण निश्चिंत, कारण की सकाळी सात वाजेपर्यंत साडेसातपर्यंत आमची गाडी पोचते जास्तीत जास्त. मस्त वाटतंय आता, कोवळी कोवळी किरण अशी येतात घरी, मस्त वाटतं एकदम, फ्रेश वाटतं एकदम. आणि प्रवासातनं आज काही जास्त मला झोप नाही पूर्ण झाली, कारण पुढे बसलो ड्रायव्हरच्या बाजूला, त्यामुळे झोपायला तर लागणार थोडे दोन तास तरी, कारण की माझी झोप पूर्ण नाही झाली. कवाल तोडायची सुरुवात बघितली रस्त्याला, तिकडे तोडलंय ना अर्ध्याने. बघायला डॉली आली. मी गावी आलो की बरोबर येते ती, तिला बरोबर समजतं. लॉकडाऊनपासून आमच्याकडे येते ती. हिला घेऊन रानात जायचो मी व्हिडिओ अपलोड करायला. आई बाबा डॉली, डॉली तिचं नाव आहे.
ठेवत नाही.
तिला मी आलो ना गावी की बरोबर येते ती. पूर्ण आमचा डोंगर पार करून जायचो मी तेव्हा. ती म्हणजे एकदम जस्ट यंग होती. आता तिने भरपूर पिल्ले घातले असतील. ती डॉली तर टायमाला गावाला मी आलो की येते घरी. आता सकाळ संध्याकाळ दररोज येईल ती, भाकरी पण खायला येईल जेवताना
एवढे डॉगी.
ना. चहा पण मला ठेवले इकडे, विस्तव पेटवले वाटतं वर्षाने. तिकडे इकडे पाणी गरम होत आहे, इकडे पाणी तापत ठेवलं आहे, ते प्यायला पाणी ठेवलं आहे. मला हे छोटे छोटे सरपणाची लाकडं असतात ना, ते आणायला जायचं वरती खोपीजवळ. हे आमचं घराचा मागचा परिसर आहे. इथे हे आमचा परसा आहे. हा परसा, इकडे काय काय जेवण बनत असतं, कधी कधी मच्छी वगैरे बनते. आणि आई सकाळी उठून पहिले इकडे पाणी तापवत असते. तर आमचे हे पानतोना, असा पतेला पानतोना बोलतात आमच्याकडे, पानतोना. तर ह्याच्यामध्ये पाणी तापवायसाठी फिक्स एक असं भांडं असतं, त्याला पानतोना बोलतात. तर ह्याच्यामध्ये गरम करून पाणी सारखं सारखं पेटतच असतं. सगळ्यांची आंघोळी गरम पाण्याने मस्त. आता हे होईल. पण गावाला नंतर एकदम लाईफ रिलॅक्स होऊन जाते एकदम अशी, म्हणजे सगळं स्लो होऊन जातं असं, म्हणजे धावपळ धावपळाची मनात हे नसते, एकदम शांत वाटतं एकदम. नकाशी जरा शेक घेऊया, आम्हाला थंडी पण खूप पडते. तसं देवाऱ्याला उतरलेलो मग त्यावेळेस पण मस्त तिकडे शेकोटी केलेली त्या. आम्ही मुंबईतनं येताना भाजीपाला पण थोडा आणला आहे. म्हणजे आमच्या गावात तसे बाजारपेठ नाही ना, त्यामुळे बाजारात जायची गरज नाही. शेंगा वगैरे आणल्यात पावट्याच्या. काय खाल्लेले बिल्लेले आणल्यास कुणीतरी,
कुठे गेली?
हरवले. हे सगळं संपवून आले आमच्याकडे. बघा सकाळची आमच्याकडे मच्छी येते दररोज. तर माखले आहेत आणि आंबड आहे. आंबड घेऊया ना. कशी दिलीस ही? पन्नास रुपये? हां, शंभर रुपये. बघा गावाला सकाळची मच्छी येते दररोज, पुरुषां घेऊन येतं, पण ती परेशान झाले जरा. दुबईची माणसाने फोन करू नका तिला, आमच्याकडे येते ती घाबरते अशी. बरं आहेत ना मा?
मा हे बघ, आताच आले.
आत्ता झालं.
आका कुठे आहे? बाबू आलाय.
परोशांना चाय दे. नाही बारकी नाही आले.
नाही, तिला नाही आणली. परीक्षा आहे ना आता तिची.
चाय प्यायला या, या चाय प्यायला. गुरा सोडले हो. ह्याला यायचंय बघायला पाडा.
नंतर
<laughs> एक पाडी घेऊन जा बोलतात बाबा.
मुंबई मुंबईलाच नाही पाहिजे आता गुराबिरा.
जरा एक तास रेस्ट केला, उठलं, फ्रेश झालं आता मस्त. आणि वर्षा म्हटल्यास काहीतरी बनवूया. आमच्याकडे सकाळी सुक मावरेवाले आलेली सुकटवाली, त्याच्याकडून सुकटं घेतली आंबडची. तर ही आता होती, ही वर्षा म्हटली जरा निवडून द्या व्यवस्थित, त्यांची डोकी विकी काढायची, वांग्यामध्ये घालून मस्त बनतात आणि गावच्या पाण्यामध्ये ह्याच्यामध्ये मस्त एक नंबर बनतात तव्यामध्ये असे थोडीशी रस्सावाले. आणि एक असतं गावाला फेरी मारत राहिलं पाहिजे, काय माहिती आहे का, आपण बोलतो आपल्या घराकडे लक्ष राहतं, आपण एकदाच कधीतरी येतो ना वर्ष दोन वर्षाने, ते चांगलं नसतं कधीच. बऱ्याच दिवसानंतर आंबट खाणार असेल मी, कोलिम वगैरे खाल्ले, आंबट सहसा बरेच दिवस नव्हती खाल्ली आम्ही.
हा,
बघ कसं साफ करतो, ये मदत करायला.
मला नाही येत.
तुला काय येतं मग? या साईडला इकडे वर्षाने तयारी केली, चपात्या रेडी झाल्यात, अजून काय केलं काय माहिती, डाळ पण रेडी केले, भात पण झाला वाटतं. मग जेवणाची तयारी झाली पटापट.
हम्म. आता फक्त भाजी घालायची.
आता हे आंबट करा,
आंबट काढा. लसूण घातला, मिरच्या,
लसूण मिरच्या आणि हे
कांदा घालून घेते, कढीपत्ता घालते.
गावाला आलं तर एकदम शांत वाटायचं.
हां, असे पण छान होते.
एक पिढी तर मेला, दुसरा मेला, दोन दोन.
हां, काय माहिती मेले का जिवंत आहेत.
तो आल्यावरती काय बोलतोय, अरे
<laughs> मांजराला बघितलं, पिल्लू दिसत नाही.
पिल्ला दिसत नाही, मी चाललो आता परत.
बोलतो मी काय करू, मी जाऊ का परत, मला जायचंय परत <laughs> पनवेलला.
<laughs> असा कसं जाणार तू एकटा? होय एकटा कसं जाणार तू, पिल्लू नाही तर पनवेलला. सगळे मसाले होते ना घरी, आणलेत तरी पण एक्स्ट्रा आता पनवेलवरून येताना.
होते ना, असायला पण पाहिजे ना घरात, एकदम पण रिकामं नाही ठेवून चालत.
हम्म
कधी मध्ये आपण येत असतो.
येत असतो.
हम्म.
मध्ये मित्र म्हणजे मी आलेलो. आणि हा तो व्हिडिओ तुम्हाला मी सांगायचा राहून गेलो, शेवटचा व्हिडिओ आम्ही आलेलो ना प्रवासाचा वरतीचा, तो माझा डेटा करप्ट झाला.
हो
म्हणजे डेटा करप्ट नाही झाला, डेटा ट्रान्सफर केला होता माझ्या पी सीमध्ये, आणि तो नंतर मग मी एडिट करायला गेलो, बघतो तो काय फोल्डरच काय तो, म्हणजे कराडचे व्हिडिओ केले ना त्यावेळेस तो डेटा खाली केला, मला वाटतं त्यावेळेस तो उडाला फोल्डर बहुतेक. परतीचा प्रवास दाखवलेला ना, आम्ही घरी येऊन मस्त इथे पक वगैरे जेवण वगैरे केलेलं, ते सगळं त्यामध्ये होतं, गेलं ते असं होतं.
हो, पप्पू भाऊ वगैरे आले ना. तेच मी म्हणे आपल्या घरचा व्हिडिओ का नाही आला अजून.
नाही होतं कधी कधी असं, आपला डेटा ना खूप सांभाळून गोष्टी करायला लागतात. नाही कुठं?
मग मागच्या वेळेला पण असंच झालेलं तुमचं, ते पप्पू सोबतच पर कुठेतरी गेलेलात ना, तो डेटा तिकडे खराब झाला तुमचा.
हां, कराडचं झालेलं सेम, कराडचं पण असंच झालेलं.
हां,
कराडचं पण माझ्या जवळ चार एक व्हिडिओ असंच गेले होते.
कर्दी खूप दिवसानंतर खातोय आता आता आपण.
कर्दी. आंबट पण बोलतो त्याला, आंबडकार आंबड.
खूप छान लागते. आंबट काढते त्याच्यामध्ये काहीतरी घालून असं थोडंसं वाटाणा.
हम्म. हम्म. याच्यामध्ये वांगा पण घालू शकतो आपण.
हम्म.
अजून असेल ना नेक्स्ट टाइम तसं करूया.
हां, आहे अजून.
दुपारची वेळ, साडेबारा वाजलेत आणि आता आम्ही ओटीवर बसलो आहे. पहिल्या दिवशी ओटीवर बसलो जेवण जेवायला. परंतु झालं जेवण आणि आता इकडे जेवायला बसतोय आम्ही.
जेवायला या. कुठं जायचा?
डाळ आहे, आंबडची भाजी गेली, अशी रसरशीत सुकाट, बगीचा सुकाट आहे, असा परिपूर्ण ताट आहे. एक नंबर. याचा रस्सा पण मस्त लागतो,
हम्म.
मस्त आहे आंबड. संध्याकाळची वेळ आता वातावरण पूर्ण एकदम असं एकदम शांत शांत झालं आहे. आजच्या व्हिडिओ तुम्हाला प्रवास दाखवला आहे आमचा, येताना असा गाडीतनं आलेलं थोडंसं घरी पूर्ण सगळं माहोल, गावचं वातावरण सगळं तुम्हाला बघायला मिळालं आहे. आता तीन चार दिवस आम्ही आहोत गावाकडे, बघूया जेवढे व्हिडिओ शक्य आहेत तेवढे बनवायचा प्रयत्न करू. बाकी गावाला काही कामं आहेत ती पण होतील. सो स्टे ट्यून राहा आपल्या चॅनलवरती, नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला. तुमची कमेंट होऊन जाऊ द्या, तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा, तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते सुद्धा सांगा. असाच सपोर्ट राहतो तुमचा कायम, कारण की सगळ्यांचं तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे, म्हणजे असंच कायम राहू द्या. Thank you so much तुमच्या या प्रेमाबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओपर्यंत. Bye bye, see you, take care, bye.